सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते मी भाऊराया रे, वेड्या बहिणीची ही वेडी माया. भाऊबीज निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री आनंद शेठ सुरेश पाटील, Dwarkamai enterprises, Dwarkamai associates, Dwarkamai group Pune, Dwarkamai group Dhule Pune, Venkatesh व्यापारी संकुल, ए बिल्डिंग शॉप नंबर 10, प्लॉट F2, MIDC Avdhan Dhule.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
आई एकवीरा देवी मंदिरात दीपोत्सव साजरा. अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या दीपोत्सवाचा मुख्य दिवस आज सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होत आहे. अभ्यंग स्नानाने सुरू झालेला हा मंगलमय दिवस घराघरात लावलेल्या पणत्यांच्या रोषणाईने आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने अक्षरशः उजळून निघाला आहे. धुळ्यातील आई एकवीरा देवी मंदिरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नागरिकांनी एकत्र येत मंदिरात तब्बल 1100 दिवे लावून संपूर्ण मंदिर परिसर उजळून निघाला होता. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
THAM MAT MARATHI NEWS Networkच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही प्रकाशाची आणि आनंदाची दिवाळी तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येवो. आपले आयुष्य लक्ष्मी मातेच्या कृपेने उजळून निघो आणि सर्व संकटांवर मात करून नवे यश लाभो. शुभ दीपावली. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक सुनील उदेकर, उपसंपादक केदुराज देसले, वृत्तनिवेदिका पूनम बेडसे. THAM MAT MARATHI NEWS Network.